शनिवार अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य यहूदा प्रांतात आले आणि तेथे त्यांच्याबरोबर राहून तो बाप्तिस्मा करीत होता. योहानही शालिमाजवळचे एनोन येथे बाप्तिस्मा करीत होता, कारण तेथे पाणी मुबलक होते आणि लोक येऊन बाप्तिस्मा घेत असत, कारण योहान तोपर्यंत कैदेत पडला नव्हता. मग योहानच्या शिष्यांचा एका यहुद्याबरोबर शुद्धीकरणाविषयी वादविवाद झाला. ते योहानाकडे येऊन त्याला म्हणाले, गुरुजी, पहा, यार्देनच्या पलीकडे जो आपल्याबरोबर होता, ज्याच्याविषयी आपण साक्ष दिली आहे, तो बाप्तिस्मा करतो आणि सर्व लोक त्याच्याकडेच जातात. योहानने उत्तर दिले, मनुष्याला स्वर्गातून दिल्या वाचून काहीच मिळू शकत नाही. मी ख्रिस्त नव्हे तर त्याच्यापुढे पाठवलेला आहे असे मी म्हणालो होतो. याविषयी तुम्हीच माझे साक्षी आहात. वधू ज्याची आहे तोच वर आहे आणि उभा राहून त्याचे बोलणे जो ऐकतो तो वराचा मित्र आहे. त्याला वराच्या वाणीने अत्यानंद होतो. तसा हा माझा आनंद पूर्ण झाला आहे. त्याची वृद्धी व्हावी व माझा ऱ्हास व्हावा हे अवश्य आहे. चिंतन. जगामध्ये परमेश्वराचा पुत्र आला आहे आणि प्रभू येशू सत्य आहे. त्याला ओळखण्याची बुद्धी त्याने आपणास दिली आहे. संत योहान बाप्तिस्ता हेच सत्य आपल्या शिष्यांना सांगताना त्यांना प्रभू येशूची खरी ओळख करून देतो. सर्व लोक येशूकडे जात होते मोहन म्हणून योहान बाप्तिस्ताच्या शिष्यांना वाईट वाटले. परंतु योहान बाप्तिस्ता त्यांना समजावून सांगताना म्हणतो, येशू वधूचा वर आहे आणि त्याचे बोलणे जो ऐकतो तो वराचा मित्र आहे. यहुदी समाजातील लग्न सोहळ्यामध्ये वराच्या मित्राकडे कामाची व्यवस्था पाहण्याची मोठी जबाबदारी असायची. त्याचप्रमाणे संत योहान बाप्तिस्टा प्रभू येशू वर त्याचा मित्र म्हणून प्रभू येशूला प्रकट करण्याची आपली जबाबदारी पार पाडतो आणि सांगतो, प्रभू येशूची वृद्धी व्हावी व माझा ऱ्हास व्हावा हे अवश्य आहे आणि त्यामध्येच योहान बाप्तिस्टाचा आनंद पूर्ण झाला आहे. संत योहान बाप्तिस्टा ख्रिस्त सभेचा सभासद आहे आणि त्याला ठाऊक आहे की प्रभू येशू वर आहे आणि ख्रिस्त सभा त्याची वधू आहे. योहान बाप्तिस्टाप्रमाणे आपल्या जीवनातील प्रभू येशूचे महत्त्वाचे स्थान ओळखून आपण देखील प्रभू येशू वराचे मित्र बनावे आणि प्रभू येशूला प्रकट करण्याचे कार्य करावे.